मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. पिंपळगाव बहुला येथील शिवसैनिक आणि सामाजिक कार्यकर्ते गोकुळ भाऊ नागरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. यावर्षीच्या वाढदिवसानिमित्त रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री महादेव जानकर यांची उपस्थिती. शिवसैनिक श्री गोकुळ भाऊ नागरे यांनी वाढदिवसानिमित्त पिताश्री श्री शंकर विठोबा नागरे, मातोश्री सौ विमलबाई शंकर नागरे, धर्मपत्नी सौ सुरेखा नागरे यांच्यासह सप्तशृंगी देवीगड येथे जाऊन श्री सप्तशृंगी मातेचे आशीर्वाद घेतले. सायंकाळी अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावर्षी वाढदिवसासाठी रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची विशेष उपस्थिती लाभली. श्री जानकर साहेबांनी गोकुळ नागरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. गोकुळ नागरे यांना बाळा नागरे, शरद नागरे, सिद्धेश्वर आडोळे, पुरोहित सर, हरिभाऊ पडेकर, दीपक उगले, महेश बागुल, राहुल महाले, आकाश भदाने, अमोल पुंड, गणेश बच्छाव, बंटी तनोजिया, भिकन उगले, राजाभाऊ बडगुजर, विजय बुरकुल, पिंटू सोनवणे, मुकेश देवरे, नवनाथ सानप, अजय डोंगरे, योगेश भावले, नवनाथ नागरे, अरुण गामणे, संदीप घुगे, तुषार भावले, बबन थेटे, पिंटू भावले, दीपक भालेराव, दीपक नागरे, किरण गुंबाडे, हेमंत नागरे, कपिल भावले, गणेश लहाने, अनिल गुंबाडे, राहुल भावले, गणेश भावले, निलेश बोडके, वैभव घुगे, योगेश घुगे, अंकुश घुगे तसेच पिंपळगाव बहुला येथील जय बजरंग मित्रमंडळ, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, महादेव फाउंडेशन, उत्साही तरुण मित्रमंडळ, महर्षी वाल्मिकी ऋषी मित्रमंडळ या मंडळाच्या सदस्यांनी शुभेच्छा दिल्या. गोकुळभाऊ नागरे यांना नगरसेवक पदासाठी शुभेच्छा. सन दोन हजार बारामध्ये गोकुळ नागरे यांच्या धर्मपत्नी सौ सुरेखा नागरे या महापालिका निवडणुकीमध्ये नगरसेविका म्हणून विजयी झाल्या होत्या. येत्या महापालिका निवडणुकीत गोकुळ नागरे शिवसेनेतर्फे स्वतः निवडणूक लढविणार आहेत. त्यांना त्यांच्या हितचिंतकांनी नगरसेवक होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.